सर्व समाज बांधवांना जय शिवराय. संघर्ष योद्धा मराठा योद्धा Manoj Jarange पाटील हे गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी ऍडमिट आहे. भावांनो, अत्यंत तातडीचा आणि महत्त्वाचा संदेश हे सर्व बांधवांपर्यंत पोहोचवा, कारण Manoj Jarange पाटील यांनी जे उपोषण सोडलं, 5 दिवस उपोषण केल्यानंतर थकवा आला, गळवटा आला, म्हणून मनोज दादा छत्रपती संभाजीनगर गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी ऍडमिट होते. उद्या सकाळी मनोज दादाला 10 वाजेला सुट्टी होणार आहे आणि मनोज दादा हे नारायणगड या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी जाणार आहे. भावांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बांधव या ठिकाणी मनोज दादाला भेटण्यासाठी, तब्येतीची विचारपूस करण्यासाठी गॅलेक्सी हॉस्पिटलला येतात. पण दादा उद्या सकाळी 10 वाजेला पत्रकार परिषद घेऊन आंतरवाली सराटी या ठिकाणी नतमस्तक होऊन नारायणगड या ठिकाणी जाणार आहे. तर ताबडतोब सर्व बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे, कारण लोक रस्त्याने येत आहेत, रस्त्याने आहेत आणि दादांना भेटण्यासाठी सगळेजण आलेले आहेत. त्यांची गैरसोय होऊ नये हे आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून प्रत्येक बांधवांपर्यंत आपल्याला हा लाईव्ह, हा व्हिडिओ शेअर करायचा आहे भावांनो, कारण हे आपलं कर्तव्य आहे. मनोज दादा यांची प्रकृती आता ठणठणीत झालेली आहे आणि मनोज दादा आता तोच झंझावात, पुन्हा तेच वादळ आपल्या सेवेत येत आहे. उद्या मनोज दादा सोबत ज्यांना यायचं आहे, सकाळी 10 वाजेपर्यंत आपल्या गाड्या या ठिकाणी घेऊन यायच्या आहे. आपल्याला नारायणगडपर्यंत जायचं आहे. मनोज दादा नारायणगडवरून शहागड या ठिकाणी त्यांचं जे राहतं घर आहे त्या ठिकाणी आणून सोडायचं आहे. ज्या बांधवांना यायचं आहे शांततेत 10 वाजेला आपल्या गाड्या घेऊन यायच्या आहे आणि सगळ्यांनी शांततेत यायचं आहे. नारायणगड जात असताना जे गाव आपल्याला रस्त्याने लागतात त्या बांधवांना लाईव्ह अपडेट मी तुम्हाला देत जाईल. त्या त्या ठिकाणी आपण स्वागताला मनोज दादाची येऊ शकता. कृपया आता गॅलेक्सीला उद्या सकाळी 10 वाजेनंतर कोणी येऊ नये हीच विनंती. जय शिवराय. अत्यंत तातडीचा आणि महत्त्वाचा संदेश. संघर्ष योद्धा मराठा योद्धा Manoj Jarange पाटील हे गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट आहेत आणि दादांना उद्या सुट्टी होत आहे. उद्या 8 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजेला Manoj Jarange पाटील हे पत्रकार परिषद घेऊन आंतरवाली सराटी आणि नारायणगड या ठिकाणी जाणार आहेत. सकाळी 10 वाजेला Manoj Jarange पाटील नारायणगडकडे कूच करणार आहे. भावांनो, जे दुरून दुरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मनोजदादाच्या स्वागतासाठी आणि भेटण्यासाठी जे समाज बांधव येत आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा संदेश. मनोजदादांना उद्या सकाळी 10 वाजेला सुट्टी होणार आहे. गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी आपण आहोत आणि आपण बघू शकतोय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी सगळे बांधव हे आत्ताच भेटीला आलेले आहे. कृपया निराशा टाळा आणि आपण बघू शकतोय गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी आपण सध्या आहोत. सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आणि मनोजदादांसोबत ज्यांना नारायणगड या ठिकाणी जायचं आहे त्यांनी आपल्या आपल्या गाड्या ह्या सकाळी 10 वाजेपर्यंत या ठिकाणी घेऊन यायच्या आहे गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणाहून. दादा आंतरवाली सराटी उपोषण आपलं जिथं झालं होतं तिथं नतमस्तक होऊन मनोज दादा नारायणगडकडे जाणार आहे. नारायणगडच्या रस्त्यावर जेवढेही समाज बांधव आहेत त्यांना स्वागत करण्यासाठी लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत ठिकठिकाणी देत जाणार आहे. तर उद्या सकाळी 10च्या नंतर कुणीही गॅलेक्सीला येऊ नये.
एक मराठा लाख मराठा.
एक मराठा, आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विनंती एवढी आहे, आपले जे भाऊ येणार आहेत त्यांची गैरसोय टाळण्यासाठी भावांनो जास्तीत जास्त हा लाईव्ह, हा व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय.